जाना जा।
नवापूर शहरानजीक धावत्या रेल्वेमधून युवक पडल्याने गंभीर जखमी झाला आहे. रेल्वेतून युवक पडला की फेकला? सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार आज सकाळी पश्चिम बंगाल येथील युवक मिठूदास, वय 35, राहणार मंगलवाडी, जिल्हा मालदा, पश्चिम बंगाल, हा मालदा येथून सुरतकडे कामासाठी जात असताना हावडा एक्सप्रेसमधून नवापूर शहरातील धडधड्या भागात धावत्या रेल्वेतून पडून गंभीर जखमी झालाय. सदर घटना परिसरातील काही लोकांना कळली असता त्यांनी तात्काळ 108 रुग्णवाहिकेला कळवले. नवापूर रेल्वे स्टेशन येथे माहिती दिली. जखमी युवकाला तात्काळ नवापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. सदर युवक गंभीर जखमी झाला असून प्रकृती चिंताजनक आहे. गेल्या आठवड्यात धावत्या नंदुरबार जवळ रेल्वेमध्ये बसण्यावरून वाद झाला आणि वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. त्यामध्ये राजस्थान येथील एका युवकाचा मृत्यू झालाय. त्यामुळे हा मुलगा अपघाताने पडला की धावत्या रेल्वेतून कोणी फेकले हा प्रश्न उपस्थित केला जातोय. रेल्वे पोलीस दलाचे कर्मचारी PS Lodhi यांनी घटनास्थळी पाहणी केली. 108 रुग्णवाहिकेचे चालक लाजरस गावित यांनी जखमी युवकाला तात्काळ उपजिल्हा रुग्णालयात हलवले. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. Bureau report, Navapur Express News, Navapur.